Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील Adarsh college of B S C nursing येथे मान्यताप्राप्त बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलेत. अद्ययावत लॅब्स, क्लिनिकल सरावासाठी शंभर बेडचे सुसज्ज आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. तासगाव तालुक्यातील दोघा चोरट्यांच्या सांगली पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. तासगाव तालुक्यातील वज्रचौंडे येथील महिलेच्या गळ्यातील चेन चोरणाऱ्या दोघांना पोलिसांनी जेरबंद केलंय. या प्रकरणी तासगाव तालुक्यातील मळणगाव येथील दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने ही मोठी कारवाई केली आहे. प्रवीण गायकवाड आणि रोहित सपकाळ अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांचे एक पथक तयार करून चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यातील संशयितांवर कारवाई करण्याकरता जोरदार फिल्डिंग लावली. त्यानंतर पोलीस कर्मचारी प्रकाश पाटील आणि सागर टिंगरे यांना गोपनीय बातमीदाराकडून जुना जकात नाका माधवनगर परिसरात डिलक्स मोटारसायकल क्रमांक सत्तावीस शहात्तर वरून दोन इसम सोने विक्री करण्याकरता येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार एलसीबीच्या पथकाने सदर परिसरात सापळा लावला. यावेळी त्या ठिकाणी दोन इसम डिलक्स मोटारसायकल रस्त्याकडेला लावून उभा असल्याचे दिसले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकाने सदर संशयितांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली. त्यानुसार एका संशयिताने आपले नाव प्रवीण भगवान गायकवाड, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार मळणगाव, तालुका तासगाव, तर दुसऱ्याने आपले नाव रोहित अधिकराव सपकाळ, वय तेवीस वर्षे, राहणार गौरगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. यावेळी पोलिसांनी सदर संशयितांची अंगझडती घेतली असता प्रवीण भगवान गायकवाड याच्या पॅन्टच्या खिशामध्ये सोन्याचा दागिना मिळून आला. यावेळी दागिन्याबाबत विचारणा केली असता गायकवाड याने सोबत हजर असलेल्या रोहित सपकाळ याने पंधरा दिवसांपूर्वी वज्रचौंडे या गावाजवळील रोडवर महिलेच्या गळ्यातील चेन हिसडा मारून चोरी केली होती अशी कबुली दिली आहे. सदर माहितीबाबत तासगाव पोलीस ठाण्यातील रेकॉर्ड तपासले असता एकवीस जुलै रोजी तासगाव तालुक्यातील वज्रचौंडे येथील प्रियंका अर्जुन जाधव यांच्या गळ्यातील चेन हिसडा मारून पळवून नेल्याबद्दल तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार या दोन्ही आरोपींकडून सुमारे एक लाख पंधरा हजार रुपयांचे सोन्याचे दागिने आणि पन्नास हजार रुपयांची दुचाकी असा एक लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.
त्यानुसार तासगाव पोलीस ठाण्यात चेन स्नॅचिंगचा गुन्हा दाखल असल्याने नितीन सावंत यांच्या पथकाने सदरचा मुद्देमाल आणि गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल तसेच सदरचे दोन आरोपी तासगाव पोलीस ठाण्याकडे वर्ग केले आहेत. त्यामुळे स्थानिक अन्वेषण विभागाच्या या धडक कारवाईचे परिसरातून कौतुक होत आहे.
Geo Marathi ते धडक ते धडक.